नमस्कार मंडळी, 2024च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मंडळी, दिवसेंदिवस पीक विम्याचा प्रश्न गंभीर होत चालला होता. जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून काढलेल्या अधिसूचना असतील, त्याचबरोबर जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केलेल्या व्यक्तिगत क्लेम असतील, असा पीक विमा वाटप केला जात नव्हता. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नेहमी कारणं दाखवले जात होते. आमच्याकडे राज्य सरकारचा हिस्सा आला नाही, केंद्र सरकारचा हिस्सा आला नाही, अशा पद्धतीने कारणं दाखवले जात होते. आणि त्यानंतर कोकाटे साहेब यांनी एक महत्त्वपूर्ण माहिती दिली होती. 30 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील अशी ही माहिती होती. आणि अखेर पीक विम्याला वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जात आहे, त्याचबरोबर जे काही आपल्याला हेक्टरी पीक विमा असेल तो किती मिळत आहे, आणि त्याचबरोबर जे काही आपला सोयाबीनचा पीक विमा असेल, कापसाचा पीक विमा असेल, तुरीचा पीक विमा असेल, हा नेमका कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जात आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर एक घंटीचं बटन दिसेल, त्यालासुद्धा ऑन करा. त्यानंतर एक थंबचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट पाहायला मिळते. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या. अधिसूचनेचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यात आला नव्हता. खरं तर जे काही पीक विमा असेल 25% अग्रिमचा तो एका महिन्याच्या आत वाटप करणं बंधनकारक असते. परंतु पीक विमा कंपनीच्या मनमानी असेल किंवा पीक विमा कंपनीला जे काही निधी असेल, राज्य सरकारचा हिस्सा आणि केंद्र सरकारचा हिस्सा, तो वाटप केला नव्हता, त्या कारणाने पैसे वाटप हे झाले नव्हते. त्यानंतर कोकाटे साहेब यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. 30 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल असं सांगलं होतं. त्यानंतर जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल आणि केंद्र सरकारचा हिस्सा असेल, जवळपास 2200 कोटीचा निधी 23 जिल्ह्यासाठी वितरणासाठी दिला होता. आता या संदर्भात शेतकऱ्यांच्या खात्यात आता जे काही 2023चा पीक विमा असेल, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम होते ते खरं तर ते क्लेम पोर्टलवरती दाखवत नव्हते. आपल्या मोबाईलवरती स्टेटस चेक केल्यानंतर सुद्धा ते पैसे किंवा ते स्टेटस दिसत नव्हतं. आणि जे काही कॅल्क्युलेशनचा पीक विमा असेल तो आता मंजूर झालेला आहे. यामध्ये यवतमाळ असेल, यवतमाळच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही व्यक्तिगत क्लेम असेल त्या क्लेमचा पीक विमा आता वाटप केला जात आहे. यामध्ये तुरीचा असेल, त्याचबरोबर सोयाबीनचा असेल आणि जे काही कापसाचा असेल, कापसाचा काही दिवस वेटिंगवर असणार आहे, परंतु तुरीचा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जात आहे. कधी एखाद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 1000 रुपये जमा केले जातात, कधी 2000 रुपये, अशा पद्धतीचा जो काही पीक विमा असेल तो यवतमाळचा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जी काही परभणीची परिस्थिती आहे, खरं तर परभणीचा जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढलेल्या होत्या आणि अधिसूचनेचा 25% अग्रिमचा पीक विमा यापूर्वीच वाटप करणं बंधनकारक होता, परंतु परभणीचा पीक विमा वाटप झाला नाही. त्यानंतर जे काही आपण स्टेटस चेक केलेलं असेल त्या ठिकाणी जे काही 0 टक्केवारी दाखवत असेल, कॅल्क्युलेशनचा जो काही पीक विमा असेल तो दाखवत नव्हता, पोर्टलवरती तसे मॅसेज दिसत नव्हते आणि अखेर ते काही मॅसेज असेल ते सुद्धा आता दिसण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि जे काही शेतकऱ्यांचे पीक विमा असेल ते सुद्धा अप्रुव्हलसाठी प्रोसेसमध्ये आहेत. आणि त्याचबरोबर आता परभणी जिल्ह्यातसुद्धा कालपासून पीक विम्याचं वाटप हे चालू झालेले, बऱ्याच काही शेतकऱ्यांना मॅसेज आलेले आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्यांनासुद्धा एकंदरीत मॅसेज येतील. त्यानंतर लातूर जिल्ह्यात सुद्धा तीच परिस्थिती होती. खरं तर लातूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. व्यक्तिगत क्लेमचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा आता वाटप केला जात आहे, त्याला सुद्धा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मग कुठे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 1000 रुपये, कुठे 8000 रुपये, कुठे 10,000 रुपये अशा पद्धतीच्या रक्कमचा जो काही पीक विमा असेल तो वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. खरं तर जे काही सोयाबीनचा पीक विमा असेल तो वाटप केला जात आहे आणि तुरीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जात आहे. आता एकंदरीत जर हिंगोलीचा विचार करायचा झाला तर मग हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढलेल्या होत्या, त्याचबरोबर नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढलेल्या होत्या, या अधिसूचनेचा पीक विमा वाटप केला जाऊ शकतो काही दिवसात. खरं तर मार्चच्या पूर्वीसुद्धा वाटप केला जाऊ शकतो किंवा 2 दिवसातसुद्धा हे पैसे वाटप केले जाऊ शकतात किंवा एखादा 2 दिवस मागे पुढे होऊ शकतो. त्याचबरोबर आपण अकोल्याचा जर विचार केला, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, ज्या ज्या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या किंवा व्यक्तिगत शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही क्लेम केले होते असा क्लेमचा पीक विमा आता वाटप केला जाऊ शकतो. कारण काही दिवस यांना थांबावे लागणार आहे. आणि त्याचबरोबर जर विचार करायचा झाला तर मग परभणीचा असेल, सॉरी वाशिमचा असेल, त्याच्यानंतर तुमचा सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, जे जे काही जिल्हे ज्या ज्या काही जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढलेल्या होत्या आणि व्यक्तिगत क्लेम हे दाखल केले होते, असे जे काही शेतकऱ्यांचे क्लेम असतील ते आता मंजूर होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही 23 जिल्ह्यात आपण मागच्या वेळेस याद्या पाहिलेल्या आहेत त्या 23 जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाऊ शकतात, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाऊ शकतात. तर मंडळी अशा पद्धतीने परभणी, यवतमाळ आणि लातूर या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जात आहे आणि जे काही इतर जिल्हे असतील त्यांच्यासुद्धा खात्यावरती लवकरच वाटप केलं जावं अशी एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो किंवा ईश्वरचरणी एक प्रार्थना करतो आणि शेतकऱ्यांचा जो काही हक्काचा पीक विमा असेल तो वाटप केला जावा अशी एक कोकाटे साहेबांना विनंती करतो. जय शिवराय.